उपस्थित राहिलेल्या वहिनी संग्रामदादांच्या वहिनी, खरं तर इथे बसल्या बसल्या माझं आणि भोरचं नातं आणि हा प्रवासाचा मी विचार करत होते. मी पहिल्यांदा दोन हजार सात साली बारामती लोकसभा मतदारसंघाचा निर्णय काँग्रेस आणि तेव्हा किल्ले चढायला आले होते, पण एक राजकीय पार्श्वभूमी घेऊन पहिल्यांदा मी तेव्हा आले. मला अजूनही तो दिवस आठवतोय. खेड शिवापूरला कोंडे देशमुखां जगताप आणि मी गाडीने आलो पुण्यावरनं आणि मी संपतराव जेडे आणि अमृतदादा रावळ या दोघांना भेटले आणि त्यानंतर माझा प्रवास आणि ह्या भागातल्या सगळ्या लोकांचं नातं माझं सुरू झालं. या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पहिल्यांदा थोपटे साहेबांच्या घरी गेले. थोपटे साहेबांच्या घरी जाऊन थोपटे साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर माझ्या या संपूर्ण भागात भोर, वेल्हा, मुळशी या भागामध्ये कामाला मी सुरुवात केली. नानांचा तर अधिकारच आहे माझ्यावर, त्याच्यामुळे अशोक अण्णा आणि नाना आणि थोपटे साहेब या तिघांच्या आशीर्वादाने माझ्या कामाची सुरुवात झाली. मला अजून आठवतं, आज आपल्याबरोबर राघाभाऊ केंद्रे नाहीत, पण माधवराव टापरे असतील, त्या काळात खुटवड कुटुंब असेल, शिवतरे असे अनेक कुटुंब असतील ज्यांनी एकत्र मिळून संघटना बांधणी आणि आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा विचार आणि आदरणीय पवार साहेबांचा विचार हा पुढे नेण्यासाठी या संपूर्ण भागात काम केलं. मला अजूनही आठवतंय की सगळ्यात उत्साही रावळ दादा असायचे आणि जेवढं रावळ दादा बोलायचे तेवढं कमी जेधे अण्णा बोलायचे. म्हणजे रावळ अण्णा दोघांसाठी जे बोलायचे. जेधे अण्णांचा शांत स्वभाव आणि रावळ दादांची घाई गडबड असा या संपूर्ण भागाचा प्रवास दोन हजार सात ते दोन हजार नऊ झाला. आणि दोन हजार नऊ साली पहिल्यांदा मी लोकसभा लढले. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही इलेक्शनमध्ये मोठ्या संख्येने आपण मतदान करून मला दिल्लीला पाठवलं, याबद्दल सुरुवातीलाच मी विनम्रपणे आपल्या सगळ्यांचे आभार मानते. बाळासाहेब म्हणले ही गोष्ट खरी आहे की पहिली पाच वर्ष सत्तेतली खासदार होते, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्या सगळ्यांची सत्ता होती आणि त्याच्यामुळे कामं होत होती, संघर्षाचा विषयच नव्हता.
राऊत साहेब, आपण आयुष्यभर संघर्षच केला आणि आजही संघर्ष करताय, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची सवय आहे. आम्ही इतके वर्ष सत्तेत राहिलो की आम्हाला अरे बापरे संघर्ष करायचा आहे का त्याचाही विचार असा करावा लागतो. म्हणजे गंमत म्हणून तुम्हाला सांगते, आंदोलनाची जेव्हा वेळ येते, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस वाढलेली आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा दहा वर्ष हा संघर्ष सगळ्यांना वाटतोय. पण मला आता त्याची इतकी सवय झाली की आता सत्तेत गेल्यावर काय भाषण करायचं हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण का संघर्षाची सवय लागली आणि जितका जास्त संघर्ष ना उतना ज्यादा मजा आ रहा है. पहिले काही दिवस गेले की आता कसं होणार, काय होणार, आता काही महिन्यांनी वाटतंय अरे वा हे तर जास्त चांगले. आणि त्याच्यामुळे ही लढाई ही कुठल्या व्यक्तीशी नाही आणि महाराष्ट्रात तर कुणाशीच नाही. माझी ही लढाई दिल्लीच्या तख्ताच्या या अदृश्य शक्तीच्या विरोधात आहे, जो आज रान उठवलंय महाराष्ट्राच्या विरोधात. महाराष्ट्राचा विरोध आणि द्वेष करण्यासाठी केंद्र सरकार आज आपल्या मागे लागलेलं आहे. पक्षफोड, घरफोड, आत्ताच बाळासाहेबांनी ईडीचा उल्लेख केला. अहो कालचीच आमची घटना विचार करा. रोहित पवारांच्यावर हल्ला काल केला. काय केलंय रोहित पवारांनी? कारखाना काढला. तसंच या राज्यामध्ये आणि साठ लोकांनी तसाच कारखाना काढला, पण त्या साठच्या साठ आज भारतीय जनता पक्षात आहेत किंवा त्यांच्या मित्र पक्षात आहेत. रोहित गेला नाही म्हणून रोहितवर ईडी लागलेली आहे. मी अनेक वेळा त्या आईसच्या विरोधात बोलते. आईस म्हणजे इंग्रजीमध्ये आईस म्हणजे बर्फ, आईस नाही. इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. तुम्ही आमच्या बाजूनी आला तर तुम्हाला माफी, आणि जर नाही आला तर रोहितचं जे केलं ते हा त्यांचा निर्णय. लांब कशाला जा, सगळ्यात नवीन मी उदाहरण तुम्हाला देते. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलेलं आहे. एक गुरुवार होता, मला अजून आठवतं, पार्लमेंटमधली गोष्ट आहे, सव्वा चार वाजले होते. या देशाच्या अर्थमंत्री आल्या आणि म्हणलं आम्ही आज भ्रष्टाचार काढणार आहोत. म्हणलं कोणाचा भ्रष्टाचार? तर म्हणले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. म्हटलं साडे नऊ वर्ष सत्तेत होता तेव्हा नाही तुम्हाला आमचा भ्रष्टाचार दिसला, आता काय झालं की तुम्हाला भ्रष्टाचार दिसायला लागला आमचा? त्या आल्या आणि सव्वा चार वाजता म्हणले हा घ्या, इंग्रजीत व्हाईट पेपर म्हणजे पांढरा कागद. म्हटलं कसला पांढरा कागद? तर हा भ्रष्टाचाराचा काम पांढरा कागद. आम्ही म्हटलं कुठला भ्रष्टाचार? पहिला भ्रष्टाचाराचं नाव आदर्श भ्रष्टाचार. आता भ्रष्टाचारी आदर्श होतोय पहिल्यांदाच ऐकायला मिळालं. हा आरोप मी नाही करत आहे, भारतीय जनता पक्षाच्या देशाच्या अर्थमंत्री करताय. सव्वा चार वाजता गुरुवारी तो आरोप केला. आम्ही वाचला आणि म्हणले काय जुनच दिसतंय काहीतरी. मी म्हणत नाहीये तो आदर्श भ्रष्टाचार आहे, भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष म्हणत होते.
झाला शुक्र, आज आला गुरुवार, आला शुक्रवार. शुक्रवारी सव्वा अकरा वाजता चर्चा सुरू झाली आणि त्यांनी सांगितलं, ह्या देशात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार वीर पत्नींच्या विरोधात कोणी केला असेल तर तो काँग्रेस पक्षाने केला आणि त्याला जबाबदार कोण आहे तर त्या माणसाचं नाव Ashok chavhan आहे. हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्ष म्हणत होते. भारतीय जनता पक्ष हा आरोप करत होती भ्रष्टाचाराचा. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोणी केला तर अशोक चव्हाणांनी केला. हल्ला चढवत होते, इथून काँग्रेसला मदत करावी म्हणून राष्ट्रवादी उतरली आणि म्हणली अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला नाही, आम्हाला सांगा का. इथून आमचा वाद, युक्तिवाद दोन्ही बाजूनी चालला होता आणि सातत्याने ते म्हणत होते अशोकराव भ्रष्टाचारी आहेत, आहेत, आहेत आणि आम्ही म्हणत होतो नाही, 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 का आम्हाला सांगा. हा झाला शुक्रवार. शनिवार रविवार पार्लमेंट नव्हतं. सोमवारी सकाळी मी टीव्ही लावला पावणे आठ वाजता बातम्या बघायला आणि त्यांनी सांगितलं Ashok chavhan not reachable. म्हटलं सकाळी पावणे आठ वाजता माणूस झोपला असेल, माणूस मोबाईल फोन करून बंद केला असेल, चालायला गेला असेल, नॉट रिचेबलचा अर्थ काय? कदाचित पत्रकारांना माहिती असेल, मी काय फार लक्ष दिलं नाही. दुपारी दोन वाजता पत्रकार आले, अहो अशोकराव सापडले. म्हटलं कुठे? ते म्हणले भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये सापडले. तिथे कसे काय गेले ते, वाट चुकली का काय? तिथे पण ते म्हणलेच भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांच्याच चॅनलवर पाहिलं मी. आणि ज्या गुरुवारी त्यांच्यावर आरोप झाला भ्रष्टाचाराचा, ज्या शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आमच्या वीर पत्नी आहे ज्यांचा नवरा गेलाय, युद्धामध्ये गेलाय, त्या माऊलीचे पैसे कोणी घेतले तर ते अशोक चव्हाणांनी घेतले. हे मी म्हणत नाही, हा आरोप मी करत नाहीये, हा भारतीय जनता पक्षाने केलाय त्या अशोक चव्हाणांवर. ह्या झाला गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सुट्टी, सोमवारी प्रवेश, मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून त्यांचा शपथविधी. म्हणजे अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला का नाही केला याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, पण मला भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाला विचारायचं आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगाचं काय झालं? मग जर अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचार केला असेल तर मग काय करायचं हे तुम्हाला माहिती, आणि केला नसेल तर भारतीय जनता पक्षाने हात जोडून काँग्रेस पक्षाचे त्यांना सॉरी म्हणलं पाहिजे, त्यांची माफी मागितली पाहिजे की आम्ही जो अशोक चव्हाणांवर केला तो भ्रष्टाचार नाही. कुणासाठी चाललंय हे सगळं? पक्षफोड, घरफोड, काय पाद्याबत? याचा अर्थ त्यांची ताकदच नाहीये भारतीय जनता पक्षाची. आणि दहा वर्ष आम्हाला विचारतात सत्तर वर्षों में तुमने क्या किया. अहो माझ्याकडे उत्तर आहे त्याचं, सत्तर वर्षात काय केलं. मला सांगा, आपण हरिश्चंद्र भोर वेल्ल्यात बसलेलो आहोत.
मला सांगा की तुमच्याकडे वीज कोणी आणली? काँग्रेसने आणली का भारतीय जनता पक्षाने आणली? काँग्रेसने आणली. कॉलेज कोणी काढलं? काँग्रेसनी का भारतीय जनता पक्षाने? अंगणवाडी कोणी काढली? शाळा कोणी काढल्या? हॉस्पिटल कोणी काढला? औषध कोणी काढला? बँक कोणी काढली? दूध दुधाचा व्यवसाय किंवा कोणी काढला सांगा मला. थोपटे साहेबांच्या नावाने इथे सगळ्यात मोठा दुधाचा संघ आहे का नाही? मग जर बँक काँग्रेसनी काढली, दूध संघ काँग्रेसनी काढला, शेतकऱ्याला हमी भाव काँग्रेसनी दिला, शाळा, हॉस्पिटल, रस्ता पण काँग्रेसच्याच काळातला आहे. पाडलं आपल्या पदरात तर महागाई आणि बेरोजगारी. इथे भोर आणि वेल्ह्यातले सगळे लोक हे कष्ट करणार आहेत. दूध दुधाचा सगळ्यात मोठा व्यवसाय आपल्या भागातून होतोय, मुळशीचे पण काही लोक आहेत. मला खरं सांगा, जेव्हा दुधाचं आंदोलन झालं, पाच रुपये वाढवून द्यायचा निर्णय घेतला, वाढवले का या सरकारनी? कुणाला तरी पाच रुपये मिळाले का? आणि सहा हजार रुपये देता कुणासाठी? अरे सहा हजार रुपयांनी काय आपल्या पदरात पडणार आहे? मी तुम्हाला शब्द देते, आज इथे आदरणीय पवार साहेब आणि राऊत साहेब आहेत, उद्धवजींची चर्चा करून सांगते मी तुम्हाला की राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि जेव्हा काँग्रेसचं राज्य येईल तेव्हा ह्या राज्यामध्ये सगळ्यात मोठी सरसकट कर्जमाफी कोण करेल तर ते आमचं सरकार करेल. दहा लाख कोटी रुपये माफ केले या भारतीय जनता पक्षाने. दहा लाख कोटी रुपये ते तुमचे नाही माफ केले, ते उद्योगपतींचे माफ केले. ह्यांना दहा लाख कोटी रुपये उद्योजकांचे माफ करायला पाहिजेत, पण आपल्यासाठी एक लाख कोटी पण त्यांच्याकडे नाही. या देशामध्ये शाहू महाराजांनंतर नंतर जर कुठली कर्जमाफी झाली असेल तर ती मनमोहन सिंग साहेबांच्या आणि आदरणीय पवार साहेबांनी केलेली सत्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी झाली का नाही मला सांगा. दहा वर्ष यांचं सरकार आहे. माझी मागणी आहे या सरकारकडे, सरसकट कर्जमाफी करा, आमचं विजेचं बिल ही माफ करा, ही आमची मागणी आहे या सरकारकडे. आणि त्यांनी नाही केलं तर आपलं सरकार गेल्यावर, आता आपलं सरकार येईल, यांचं सरकार जाणारच आहे, आणि हे गेल्यावर आपण हे सगळे निर्णय घ्यायचे. आज मी या व्यासपीठावरनं थोपटे साहेबांची, सोनियाजींची आणि उद्धवजींची मी मनापासून जी विनंती केली होती की मला इथून पुन्हा एकदा संधी द्या, आणि त्याला होकार दिल्याबद्दल त्यांचे मनापासून, अंतःकरणातून मनापासून आभार मानते. मागच्या आठवड्यात कुलदीप तात्या, संग्राम भाऊ आणि आम्ही एक, मी काय वेगळं त्याच्यावर बोलणं गरजेचं नाही, पण मी एक तुम्हाला शब्द देऊ शकते की आम्ही पूर्ण निष्ठेने महाविकास आघाडीसाठी, राऊतसाहेब आमची एक मीटिंग झाली मागच्या आठवड्यात आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं आज आता किती सीट लढणार ह्याच्यावर आम्ही भाषण करणार नाही. मला जेव्हा विचारतात राष्ट्रवादी काँग्रेस किती सीटवर लढणार, मी सांगते आम्ही अठ्ठेचाळीस सीट आम्ही लढणार आहोत. त्याच्यामुळे ज्या ज्या सीट जो जो लढेल तिथे पूर्ण ताकदीने एकामेकासाठी आपण सगळे काम करणार आहोत. आज या भागामध्ये किती गोष्टी झालेल्या आहेत. पर्यटनासाठी आपण निधी आणला. संग्रामदादा तुम्हाला आठवत असेल, आपलं सत्ता असताना मी उद्धवजींचे आभार मानते की उद्धवजींनी साईबा आपल्या सईबाईंच्या समाधीसाठी एक दोन नाही राऊतसाहेब साडेतीनशे कोटी रुपये साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी हा महाविकास आघाडीच्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धवजींच्या सरकारने केलेला आहे. किती आणि तुम्हाला आपला तोरणा असेल, राजगड असेल, हे सगळा निधी कधी आला? तो महाविकास आघाडीच्या. हर घर जल ती जी स्कीम आहे त्याच्यावर कुणाची सही आहे? गावात गावात त्या पाण्याच्या स्कीम झाल्या, कोणी केल्या त्या स्कीम? त्या महाविकास आघाडीच्या काळात झालेल्या आहेत. आज सगळीकडे जी टाकी दिसते ना, आता अनेक ठिकाणी म्हणतात भ्रष्टाचार झाला, ते नाही मला माहिती. माझ्या मतदारसंघाचं मी तुम्हाला सांगू शकते, बाहेर राज्यात काय झालंय हे पत्रकार बोलत असतात अखंड. या पत्रकारांचे आरोप आहेत, त्याला मी नाही जबाबदार. त्याला जिथे जिथे असतील तिथे तुम्ही करून घ्या. म्हणून मी मागणी केली आहे की महाराष्ट्र सरकारनी एक व्हाईट पेपर काढला पाहिजे, हर घर जल, जिथे जिथे जर भ्रष्टाचार झाला असेल तो पारदर्शकपणे भारतीय जनता पक्षाने या राज्याला सांगितला पाहिजे. आरक्षणाचा मुद्दा आहे, मगाशीच मला कोणीतरी भेटलं, आरक्षणावर त्यांची अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी बोलावं. अर्थातच मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम समाज आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणासाठी सगळ्यात जास्त कोण खासदार बोलला असेल या राज्यामध्ये आणि या देशामध्ये, त्या खासदाराचं नाव Supriya sule. आरक्षणाची मागणी जी आपल्या सगळ्यांचीच आहे, चर्चेला आम्ही तयार आहोत, तुम्ही चर्चा करावं. आमच्या घराच्या बाहेर येऊन म्हटले, ही सक्षणाला माहिती आहे सगळं. सक्षण आज आवर्जून आली आहे उस्मानाबादवरनं. आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्रजी म्हणले होते की पहिले एक आम्हाला संधी द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मराठा समाजाचं आरक्षण तेच केलं, फसवणूक नाही झाली. ही सगळी जी फसवा फसवी चालली आहे हे फक्त पन्नास खोके एकदम ओके नाही, हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. मगाशी दादा तुम्ही कांद्याबद्दल बोलला, पालकमंत्रीपद सगळे दिल्लीला जातात, सीट कमी दिल्या म्हणून रडत दिल्लीला जातात. कधी तुमच्या कांद्याच्या भावासाठी कोण दिल्लीला गेलंय का हो?
तुमच्या दुधाला पैसे मिळावे म्हणून कोणी दिल्लीला गेले? हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी झालेलं हे सरकार आहे. आणि हे मी एक ही छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भोरची भूमी आहे आणि या भूमीत आम्ही स्वाभिमानी लोक आहोत. आणि जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज पडली, मदत लागली, तेव्हा हा सह्याद्री उभा राहिला आहे. हा भारताचा स्वाभिमानी इतिहास आहे. त्याच्यामुळे आज ही लढाई मोठी आहे, पण खूप मजा येते त्या लढाईमध्ये, कारण का आपण सत्याच्या बाजूने आहोत. मला सगळे म्हणतात आजकाल धार आली आहे. हो, धार आली आहे माझ्या भाषणाला. याचं कारण माझ्याकडे दोन मार्ग होते. एका बाजूला सत्ता होती आणि अदृश्य शक्ती, आणि एका बाजूला विचार, संघर्ष आणि वडील. तुम्ही मला सांगा, तुम्ही माझ्या जागेवर काय केलं असतं? सत्ता आणि अदृश्य शक्ती केलं असता का विचार आणि वडील आणि सत्याच्या बाजूने उभा राहिला असता? तुम्ही मला सांगा, सत्ता का संघर्ष? Supriya sule संघर्ष कधी प्रतेल, कारण का मी एक स्वाभिमानी मुलगी आहे. अहो, काय अन्याय केलाय त्यांनी आदरणीय पवार साहेब आणि कैलासवासी बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब हे आमच्यासाठी वंदनीय प्रिय आहेत आणि आयुष्यभर राहतील. उद्धवजी आम्हाला मोठ्या भावासारखे आहेत. बाळासाहेब हयात असताना पक्ष पहिला स्थापन कोणी केला? बाळासाहेब ठाकरेंनी केला. बाळासाहेब हयात असताना त्यांनी तो पक्ष उद्धवजींकडे दिला आणि दहा वर्ष उद्धवजींचं काम बघून त्यानंतरच आपण सगळ्यांनी त्या काळातले पण आज जे तिकडे गेलेत ना, त्यांनी उद्धवजींनाच नेता मानलं होतं. आणि नंतर काय झालं? अदृश्य शक्तीने काय जादू केली आपल्याला माहिती नाही. पण माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही म्हणता ना शिवसेना, युबीटी, युबीटी बीबीटी काही नाही आहे. आपल्या सगळ्यांसाठी एकच सेना आहे, जी उद्धवजींची शिवसेना आहे. आता ज्यांनी काय चोरून बोरून नेलंय त्याला काय किंमत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन आदरणीय पवार साहेबांनी केला. पक्ष आणि चिन्ह त्यांचाच त्याच्यावर अधिकार आहे, म्हणून आमची लढाई त्यांच्याशी तत्वाची आहे. अरे प्रेमाने मागितलं असतं, दिलदारपणे दिलं असतं, पण ही अदृश्य शक्तीची लढाई ही मराठी माणसाच्या विरोधात आहे. आज बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब, थोपटे साहेब, नवले साहेब, कोण आहे ती सगळे लग्न? ही महाराष्ट्राच्या मातीत उभी, शून्यातून उभे केलेले मोठे नेते आहेत. ती महाराष्ट्राची आन बान आणि शान आहेत. आणि जर अदृश्य शक्तीला वाटत असेल की ते इथे येऊन महाराष्ट्राला वाटोळं करतील, ते आम्ही करू देणार नाही. अहो आमच्याकडे बघा परवा काय झाले, इंदापूरला हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत, पण आमचे भाऊ आहेत. मी कधी विसरणार नाही भाऊंनी मला कधी मदत केली आहे ते. हर्षवर्धन पाटलांवर शिवीगाळ केली. मी प्रत्येकाला इथे सांगते, दमदाटी करायची नाही. हा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे आणि मी तिथली खासदार आहे, मी इथली लोकप्रतिनिधी. आज नंतर कोणीही कुणालाही दमदाटी केली ना तर ढाल म्हणून पहिली सुप्रिया सुळेशी त्यांची गाठ आहे, त्याच्यानंतर तुम्हाला. त्याच्यामुळे दमदाटीला बिलकुल घाबरू नका. मी परवा गमतीने राऊत साहेबांना म्हणाले की राऊत साहेब तुम्ही आता विधान भवनला जाऊ नका. ते म्हणले का मी जाऊ नको? मी म्हटलं अहो तिथे मारामारी होत आहे. ते म्हणले ती नुसती मारामारी आहे, माझं डोकं कोण फोडत नाही, मी चार फोडून येईन, मला नाही कोणी घासत. खरंच आहे गोष्ट, याला मान दाद दिली पाहिजे आपण. अनिल देशमुख, नवाबभाई आणि राऊत साहेब तर समोरच आहेत, ते नाही ईडी पीडीला घाबरले. राऊत साहेब तीन महिने आत जाऊन आले तरी तो आपली कायमच आहे, नाही कुणाला घाबरत. हे तर पाहिजे, म्हणून ते स्वाभिमानी आहेत आणि म्हणून आवर्जून त्यांना आम्ही या छत्रपतींच्या पावन झालेल्या भूमीमध्ये बोलवलं. कारण का राऊत साहेब तुम्ही तुम्हाला जे संग्राम दादा म्हणली गोष्ट खरी आहे, रोज दहा वाजता तुम्ही फटाक्याची माळ लावून देता, दिवसभर फटाके चालतात, राऊत साहेब एक शब्द काढत नाही, दिवस बाकी बाकीचे फडफड फडफड करत राहतात आणि मग दुसऱ्या दिवशी नवीन काहीतरी. त्यामुळे आज ही लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे आणि माझं काम हे सेवा, सन्मान आणि स्वाभिमानाचं आहे. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा, आणि स्वाभिमान तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा. आज नवीन चिन्हानी आपण ही नांदी सुरू होते आणि माझा विश्वास आहे की इलेक्शन लागल्यानंतर पुन्हा मी अर्थातच तुमच्याकडे येईनच, पण आपण जी साथ इतके वर्ष दिली तो आशीर्वाद.
महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत. आणि आदरणीय राऊत साहेबांना विनंती करतो या प्रसंगी आपले विचार व्यक्त करावे. आपल्या सर्वांशी संवाद साधताय शिवसेनेची महाराष्ट्र राज्याची मुलुख मैदानी तोफ आणि शिवसेनेचं झुंजार व्यक्तिमत्व, शिवसेनेचा वाघ आदरणीय संजयजी राऊत साहेब आपल्याशी संवाद साधताय.
या ऐतिहासिक पवित्र भूमीत ही एक निष्ठावंतांची महासभा होते आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, खासदार आमच्या भगिनी सुप्रियाताई, संग्रामदादा थोपटे, आमदार संजय जगताप, शशिकांतजी शिंदे, या भागातले आमचे शिवसेनेचे <clears throat> तडफदार नेते कुलदीप तात्या कोंडे आणि मगाशी फार मोठी व्यासपीठावरल्या नेत्यांची यादी सुप्रियाताईंनी वाचली. त्या उमेदवार आहेत, त्यांना वाचावंच लागेल. पण आज आपण इथे सगळे जमलेले आहात ते माननीय शरद पवार साहेबांना ऐकण्यासाठी. सुप्रियाताईंनी मला आमंत्रण दिलं, मी आलो, कारण हे घरचं नातं आहे. शरद पवार या देशातले राजकारणातले पितामह आहेत. मी त्यांना भीष्म पितामह यासाठी म्हणत नाही, कारण भीष्म कौरवांच्या बाजूने होता आणि भीष्म शेवटी हा लढाईच्या शेवटी शरपंजरी पडला, लढू शकला नाही. पण हा आमचा पितामह अजून मैदानामध्ये उभा आहे, लढतोय आणि लढणाऱ्याचाच इतिहास लिहिला जातो, पळपुट्यांचा नाही. या व्यासपीठावर आणि समोर ही लढणाऱ्यांची फौज आहे. सुप्रियाताईंनी मगाशी आपल्या भाषणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडला विकासाच्या दृष्टीनं, तो म्हणजे आपलं सरकार आल्यावर आपण कर्जमाफी करू असंच आपण सांगितलं. नक्कीच कर्जमाफी करू, पण गद्दारांना माफी करणार नाही. माफी करू शेतकऱ्यांसाठी, पण गद्दारांना माफी करणार नाही. गद्दारीला माफी नाही यापुढे.
मगाशी व्यासपीठावर बसलो असताना पवार साहेबांनी समोर असं दाखवलं, पहा इथे किती पांढऱ्या टोप्या आहेत त्या, या भागामध्ये अजूनही पांढऱ्या टोप्या आहेत. आणि जरा सूर्य मावळला, हे प्रकाश हा सुरू झाला आणि या टोप्या अधिक उजळून निघाल्या, स्वच्छ चकचकीत. ह्या टोप्या काही बीजेपीच्या वॉशिंग मशीनमधून धुवून आलेल्या नाहीत. या ओरिजिनल प्रामाणिक, या बदलणाऱ्या टोप्या नाही आहेत. आज इथे बदलली, उद्या तिथे बदलली, अजिबात नाही. ही लढाई जी आहे सुप्रियाजी, बारामतीतली लढाई नाही आहे, ही महाराष्ट्राची लढाई आहे. आणि महाराष्ट्राची लढाई या बारामतीच्या मैदानात किंवा या युद्धभूमीवर खेळली जाते. Uddhav thlare सुद्धा दौरे करतायत, माननीय शरद पवार साहेब फिरतायत, परवा Rahul gandhi महाराष्ट्रात येत आहेत. पण महाराष्ट्रातली लढाई ही मोदी विरुद्ध माननीय शरद पवार आहे. महाराष्ट्रातली लढाई ही Uddhav thlare विरुद्ध नरेंद्र मोदी आहे. आपण आता विचार करायचा आहे की ज्या महाराष्ट्रानं इतकी आक्रमणं परतवून लावली, मोगलांना पाणी चारलं, आता आमच्या भाषेमध्ये बोटं छाटली, अफजल खानाचा कोथळा काढला वगैरे नाही, पाणी चारलं. जर गुजरात सारखं राज्य या महाराष्ट्रावर आक्रमण करणार असेल आणि महाराष्ट्राचा संपूर्ण उद्योग पळवून नेला जात असेल आणि त्यांचा डोळा या महाराष्ट्रात स्वाभिमान अभिमान यासाठी लढणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यांचे नेते माननीय शरद पवार, बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना यांच्या पाठीत वार करून हा महाराष्ट्र ताब्यात घेण्याचा विचार कोणी करत असेल तर हा मराठी माणूस छत्रपती शिवाजी राजांचा मावळा अजूनही जिवंत आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. काही लोक गेले सोडून, अजूनही जातील. पण ज्यांनी त्यांना आमदार बनवलं, खासदार बनवलं, मंत्री बनवलं, ती जनता आणि ते माननीय शरद पवार साहेब अजून इथेच आहेत, लक्षात घ्या. सुप्रियाताई, चित्र असं आहे महाराष्ट्रातलं, आकड्यात मोजू नका वगैरे ठीक आहे. परवा अमित शहा आले.